राज्याच्या राजकारणातून आताची एक महत्त्वाची Breaking news. Sanjay Raut यांनी दिली महत्त्वाची माहिती. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे येणार एकाच स्टेजवर, निघणार एकच मोर्चा. नेमकं काय झालंय ते सविस्तर आपण बघणार आहोत. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. तर या महत्त्वाच्या बातमीपत्रास आपण सुरुवात करूया. त्यामध्ये पहिली राज्यातील महत्त्वाची बातमी म्हणजे राज आणि उद्धव दोन्ही ठाकरे बंधू एकत्र दिसणार. पाच जुलैच्या मोर्चात होणार राजकीय मोठी घोषणा. त्यानंतर मराठी माणसाची जी अठरा एकोणीस वर्षापासूनची जी इच्छा आहे ती पूर्ण होणार. मराठी माणूस शिवसैनिक महाराष्ट्र सैनिक आनंदाने नाचणार. राज्यात हिंदी सक्तीच्या विरोधात मराठी माणूस एकवटलेला असताना काल शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी एक पत्रकार परिषद घेऊन आपण कोणताही झेंडा न घेता मराठी भाषेसाठी व हिंदीच्या सक्तीविरोधात मोठा मोर्चा काढणार असल्याची घोषणा केली होती. त्यानंतर राज ठाकरे यांनी सुद्धा वेगळा मोर्चा आपण काढणार आणि मराठी भाषेसाठी हिंदीच्या सक्तीविरोधात मोठा जनप्रभाव निर्माण करणार अशी घोषणा केली होती. त्यानंतर आज महत्त्वाची Breaking news Sanjay Raut यांनी ट्विट करत आणि फेसबुकवर पोस्ट करत दोन्ही ठाकरे बंधूंचा एकत्र फोटो बाळासाहेबांसोबत असलेला ट्विट आणि फेसबुकवर पोस्ट करत सांगितले की दोघांचा एकच मोर्चा निघणार, दोन्ही ठाकरे बंधू एकाच मोर्चात दिसणार असं संजय राऊत यांनी सांगितलं. आपण ती पोस्ट बघू शकता. महाराष्ट्रातील शाळात हिंदी सक्तीविरोधात ठाकरे ब्रँड हा एकत्र आलेला आहे. त्यामुळे शिंदेगट भाजपाचा हा मुंबईतून राज्यातून बाजार उठणार यात काही शंका नाही. संजय राऊत यांनी पत्रकार परिषदेत सांगितले की दोन्ही भाऊ हे एकत्र मनाने आलेच आहेत. ते आता पाच जुलैला होणाऱ्या या मोठ्या मोर्चात मराठी माणसासहित दोन्ही ठाकरे बंधू एकत्र दिसतील आणि राज्याच्या राजकारणात भूकंप होईल. यावर मनसेने सुद्धा पत्रकार परिषद घेऊन दोन्ही भाऊ एकत्र दिसतील ही पहिली आमची चर्चा यशस्वी झाली असंही म्हणणं आहे. त्यामुळे आता दोन्ही बंधू जर एकत्र दिसले तर मराठी माणूस मुंबईत स्वाभिमानाने पुन्हा एकदा उभा राहील आणि शिंदेगट आणि भाजपाने जे काही राजकारण गुजरातीकरण तसेच हिंदीची लाचारी केली आहे त्याला पायबंद बसेल यात काही शंका नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला सुद्धा दोन्ही ठाकरे बंधू एकत्र बघायला पाहिजेत का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. भेटूया पाच जुलैला. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.